पप्पा,
काय रे?
मला भूक लागली.
भूक लागली?
हा.
मग तुझ्या मम्मीने काही केलं नाही का?
नाही.
इकडे बसा.
काय?
काय खायचं तुम्हाला आता?
काजू कतली.
काजू कतली?
हा.
बर थांब दोन मिनिटं आणतो मी. हा, काजू कतली फ्रीज मधून काढावं लागन. लय गार झाली बा ती काजू कतली. माऊली, अरे फ्रीज मध्ये बॉक्स ठेवला. हे बाय ना, ते कसं झालंय बॉक्स, हे बाय.
एकदम थंड.
हा, लय चिघळलाय.
हा.
दोन मिनिटं खाली बसा.
वा.
हा बसा, खा. आणि खाली सांडू नका बर का.
सांगते का?
तुझी मामी कुठे गेली?
ती ती वावरात गेली.
हा, वावरात गेली?
हा.
कशाला?
कोथिंबीर आणायला.
म्हणजे आता मलाही काजू कतली खायला लागेल बा तुमच्या संग. चांगली का?
अरे मला नाही आवडली.
भारी ना? नाही आवडली? आता घे खाऊन.
पप्पा,
काय रे, काय?
मला पाणी तुमच्या.
अ, ए, अरे कोणी? दोन मिनिट.
पप्पा, तिला हसू राहिली लय जोरात.
हो ना, कोण आहे तू? कोण आहे?
मी रेशमा आहे.
कुठून आली तू?
मी दिव्या घाटातून आले.
दिवे घाटातून?
हा,
कस का आली इकडं?
आले.
कशाला आली?
मी कुठेही जाऊ शकते.
हं? ओ बाबू, दिवे घाटातली हाडळ आहे ती माऊली. ती कुठे जाऊ शकते? कस काय इकडं आली आपल्या घरात?
हा.
ए, अरे ती काजू कतलीला हात लावला तिनं. घेतली, अरे घेतली घेतली काजू कतली घेतली रे. हं.
माय फेवरेट आहे काजू कतली.
हं, कर पुढं.